नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra news. Advocate Parvez Sanadi व एडवोकेट देवांशिष बोहरा असोसिएटच्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाचे वकील एडवोकेट परवेझ पापालाल सनदी आणि देवांशिष महेश बोहरा यांच्या इचलकरंजी शहरातील झेंडा चौक येथील नूतन ऑफिसचे उद्घाटन मुंबई येथील विशेष सरकारी वकील तथा मुंबई हायकोर्टाचे सिनियर एडवोकेट श्री अमीन सोलकर, मिसबा सोलकर व माननीय आमदार सुरेशरावजी हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी इचलकरंजी बार असोसिएशनचे ज्येष्ठ वकील VP Chudmunge, Ichalkaranji बार असोसिएशनचे अध्यक्ष RR Toshniwal, ज्येष्ठ advocate RV Mudgal, advocate SN Mudgal, नूतन न्यायाधीश Nandita Mutha, advocate BD Joshi, advocate Sanjay Gajvi, advocate Irfan Jamadar, advocate DM Latke, advocate MU Jamkhandi, advocate Rahul Katkar, advocate NK Dhoot, advocate SD Patel, advocate SS Joshi, advocate NK Ladda, advocate Rafiq Shaikh, advocate PN Sharma, advocate Deepali Hanbar, advocate Mahesh Kamble, माननीय नगरसेवक तानाजी पोवार, संजय कांबळे, मारुती पाथरवट, दीपक ढेरे, जहांगीर पट्टेकरी, बाळासाहेब माने, मनोज हिंगमिरे, संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे, अहमद मुजावर, नरसिंह पारीख, गोविंदराव हायस्कूलचे चेअरमॅन श्रीनिवास बोहरा, वेलजी पटेल, समीर भोकरे, रहीम शेख, अल्ताफ नायकवाडी, दस्तगीर शेख, ओमजी पटेल, मुनीर जमादार, गजानन शिरगावे, आयकर विभागाचे अधिकारी श्री पठाण, राजू लोकरे, अमित तवंदकर, सदा मलाबादे, भारतीय जनता पक्षाचे बाळासाहेब माने, श्री स्वामी समर्थ पेट्रोलिक्सच्या प्रोप्रायटर अनिता गभाले मॅडम, मिलिंद कोले, भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, शंतनू पोवार, मुसा खलिफा, नूर मोहम्मद मुजावर, मेहबूब शेख, राजू करजगर, उपसरपंच सुनील कडप्पा, कबनूरचे तलाठी किशोर पाटील, इक्बाल सनदी, महेश कांबळे आदी मान्यवर तसेच अनेक मान्यवर वकील मंडळी, मित्रमंडळी, नेते मंडळी, परिवार उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात येणार होते. तथापि प्रमुख पाहुणे अमन सोलकर साहेब आणि सुरेशराव हळवणकर साहेब यांनी ज्यांच्यासाठी कार्यालयाचे उद्घाटन करायचे होते त्यांच्या वडिलांनाच ॲडव्होकेट परवेजचे वडील पापालाल सनदी, ॲडव्होकेट देवांशिषचे वडील महेश बोहरा यांना बोलावून त्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करायला लावले. प्रमुख पाहुण्यांच्या या विचाराने अनेक जण भारावून गेले. त्यामुळे काही काळ अनेक जण भावनाविवश झाले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी रिजवाना मकानदार, इचलकरंजी.